व्याधीने ग्रासलेल्या दीन-दुबळ्या रुग्णांना आनंदऋषीजी हॉस्पिटल नवजीवन देण्याचे काम करत आहे. हॉस्पिटलमध्ये होणारे आरोग्य शिबिर हे सर्वसामान्यांसाठी आधार ठरत आहे, अशी भावना सतीश लोढा यांनी व्यक्त केली. जैन social फेडरेशन संचलित श्री आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज यांच्या बत्तीसाव्या स्मृतिदिनानिमित्त लोढा परिवाराच्या वतीने आयोजित दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया म्हणजेच बिनटाका शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी लोढा बोलत होते. या प्रसंगी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष Subhash Gundecha, doctor Vijay Bhandari, Sanjay Lodha, doctor Prakash Kankariya, doctor Ashish Bhandari, Santosh Bothra, Subhash Munot, doctor Bhaskar Jadhav, doctor Ravindra Mutha, doctor Ram Pande आदी उपस्थित होते. आनंदऋषीजी महाराज यांच्या बत्तीसाव्या स्मृतिदिनानिमित्त घेण्यात आलेल्या विविध आजारांवरील सोळा शिबिरात साडेसहा हजार पेक्षा अधिक गरजूंनी त्याचा लाभ घेतला. तसेच हजारो रुग्णांवर शस्त्रक्रिया करून त्यांना नवजीवन देण्याचे कार्य या आरोग्य सेवेच्या मंदिरातून झाले असल्याचे प्रास्ताविकात संतोष बोथरा म्हणाले. त्या आनंदऋषीजी महाराजांचे विचार आणि प्रेरणा घेऊन जैन social फेडरेशन ध्येयवेडेपणाने गोरगरिबांची सेवा करत आहे, असे यावेळी बोलताना सुभाष गुंदेचा म्हणाले. तसेच सर्व स्तरातील नागरिक दर्जेदार आरोग्य सेवेचा लाभ मिळण्यासाठी या हॉस्पिटलकडे मोठ्या आशेने पाहत आहेत, असे यावेळी बोलताना गुंदेचा यांनी नमूद केले. यावेळी डॉक्टर भास्कर जाधव यांनी दुर्बिणीद्वारे बिन टाक्याची होणाऱ्या शस्त्रक्रियाची माहिती देऊन इतर हॉस्पिटलच्या तुलनेत नागरिकांना अल्पदरात सर्वोत्तम सेवा मिळत असल्याचे सांगितले. या शिबिरात एकशे पासष्ट रुग्णांची मोफत तपासणी करून गरजूंवर दुर्बिणीद्वारे विविध प्रकारच्या बिनटाकाच्या शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत.
प्रथमतः आजचे जे आयोजक आहेत त्या निमित्ताने त्यांचा वाढदिवस पण आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने, पेशंट असो आपल्या सर्व मित्रांच्या वतीने त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं भावी आयुष्य असंच समाजसेवेमध्ये जास्त जावं अशी मी परमेश्वर चरणी शुभेच्छा देतो. या हॉस्पिटलला पहिल्या वर्षापासून आम्ही शिबिराच्या उद्घाटनाला येतो. आनंदऋषी आनंदऋषी महाराजांची प्रेरणा घेऊन आणि त्यांची विचारधारा घेऊन जैन social फेडरेशनचे सर्व सदस्य अगदी सुरुवातीपासून स्वतःचे पैसे घालून, स्वतःचा वेळ घालून, तेव्हा असं आनंदऋषी महाराजांची जी काही कल्पना होती की गोरगरिबांची सेवा झाली पाहिजे, गोरगरिबांना औषधोपचार झाला पाहिजे, गोरगरिबांना प्रत्येक प्रकारचं सहकार्य झालं पाहिजे आणि ही भूमिकेने हे जैन social फेडरेशनचे लोक ध्येय वेडे होऊन ताकी एकच ध्येय की लोकांची सेवा झाली पाहिजे, गोरगरिबांची सेवा झाली पाहिजे. स्वतःचा पैसा खर्च करून या डॉक्टरला, या हॉस्पिटलला मोठी मदत करणं आणि स्वतःचा पैसा खर्च करून सेवा करण्याचा उद्देश आजकाल कोणत्या ठिकाणी पाहायला मिळतो.
संस्थेचा वापर आपल्याला पैसे कसे कमवता येतील असा विचार करतात, पण या ठिकाणी स्वतःचा पैसा खर्च करून लोकांची सेवा करण्याची वृत्ती या फेडरेशनच्या सदस्यामध्ये आहे. आपण पाहतो की पुण्या बॉम्बेपेक्षाही चांगली मशिनरी या ठिकाणी आहे. आपण नेहमी पूर्वी काही झालं तर लगेच पुण्याला घेऊन जा, मुंबईला घेऊन जा पेशंटला असं म्हणायचो. तर आज अशी मशिनरी या ठिकाणी आहे की पुण्या बॉम्बे सुद्धा लाजवेल किंवा मागं टाकेल अशा प्रकारची मशिनरी असल्यामुळं पुण्याला घेऊन जा, बॉम्बेला घेऊन जा हा शब्द आता नगर शहरातनं कमी होत चाललेला आहे किंवा जवळजवळ नाही झाला. हा काही लोकांना दाखवायचं असतं की मी मुंबईला नेतो पेशंट, एक मोठेपणा असतो. तर या ठिकाणी सर्व प्रकारची मशिनरी आणि काही ठिकाणी मोफत औषधोपचार आणि कमी फीमध्ये ही सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळं या आनंद ऋषीचे स्वप्न साकार करण्याचं काम जैन social फेडरेशनचे सर्व सदस्य अति तन मन धनाने कायम या ठिकाणी करतात. कारण आम्ही पण पत्रकार म्हणून पाहतो, पैसा कमवण्याकरता संस्था उभं करतात, पण या ठिकाणी पैसा व वेळ दोन्ही घालून हे लोकांची समाजाची सेवा करतात. ते विशेष पुण्याचं काम आहे. आपल्या सर्वांच्या वतीने मी सर्व जैन social फेडरेशनच्या सदस्यांना, या ठिकाणच्या डॉक्टरांना, या ठिकाणच्या स्टाफला आणि ते येणाऱ्या पेशंटला सुद्धा हार्दिक शुभेच्छा देतो आणि दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.
प्रिय आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या चरणी कोटिशः वंदन. इथे उपस्थित सगळे मान्यवर आणि स्नेहीजन, सर्वांना जय जिनेंद्र. परमपूज्य आनंदऋषीजी महाराज साहेबांची ही संकल्पना आणि जैन social फेडरेशनचे सर्व सदस्य, इथे कार्यरत डॉक्टर्स आणि कर्मचारी यांचा असा सुगम या हॉस्पिटलच्या प्रांगणात जेव्हा पण येतो तेव्हा सगळ्यांना जाणवतच. आनंद ऋषीजी हार्ट हॉस्पिटल अशी ही सुरुवातीची संकल्पना. हृदय आणि ठोक्याचं नातं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. हृदय आपल्यासाठी चोवीस तास कार्यरत असतं आणि त्याला सुंदर अशी जोड भेटते त्या सुमधुर आणि संगीतमय ठोक्यांची. प्राणवायू आपण सतत घेत असतो, अलगदपणे घेत असतो आणि आपल्याला कळतही नाही. तसेच चोवीस तास काम करणारे हृदय आपल्यासाठी जेव्हा हे जीवन जगण्याची आपल्याला शक्ती देतो, तसंच नातं मला इथे या आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या प्रांगणात दिसून आलं. जेव्हा जेव्हा मी आज पेशंट इथे येत असते आणि डॉक्टरांशी कधी भेटते, इथे ते कर्मचारी लोक मला इथे सतत कार्यरत दिसत असतात, मेन म्हणजे लहान तोंडी मोठा घास घेतीये, पण जैन social फेडरेशनचे जेवढे सदस्य आहेत ते चोवीस तास फक्त या हॉस्पिटलची प्रोग्रेस कशी होईल या बाबतीत विचार करत असतात. या हॉस्पिटलमध्ये आता कुठली यंत्रणा आणायची, या हॉस्पिटलमध्ये आता कुठला म्हणजे आता कुठली नवीन म्हणजे टेक्निक आली आहे आणि ती टेक्निक केव्हा या हॉस्पिटलमध्ये घेऊन यायची, ही जी झटपट मी त्यांच्यामध्ये पाहते ना, ते आमच्या सगळ्यांसाठी आदर्श आहे. एक इथे फक्त हॉस्पिटल नाही, ऍक्च्युली ह्या हॉस्पिटलला ना एक शैक्षणिक कार्य किंवा संस्था जरी म्हटलं तरी चालेल, कारण की इथे आल्यावरती काहीतरी एक नवीन शिकायलाच भेटतं, म्हणजे सगळ्या डॉक्टर्सकडून, सदस्यांकडून, कर्मचाऱ्यांकडून. आणि इतकं डिवोशन हे खरंच म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही आहे. आणि खूप आनंद होतोय की या हॉस्पिटलमध्ये या आजच्या या स्पेशल दिवशी सुद्धा आम्हाला जोडता येत आहे. ऍक्च्युली जैन social फेडरेशनच्या संस्थेला मी खूप खूप धन्यवाद म्हणेन की आमचे आदर्श पप्पाजी सतीशजी लोढा यांच्या वाढदिवसाचा जे आम्हाला सेलिब्रेशन करायचं असतं, ज्या पद्धतीने ऍक्च्युली पप्पाजींना आनंद भेटतो साजरा करून, त्या पद्धतीने साजरा करण्याचा इतका छान चान्स आम्हाला देतात. तर सर्वांनी ऍक्च्युली या हॉस्पिटलच्या ज्या सर्व सुविधा आहेत त्याचा अत्याधिक लाभ घ्यावा अशी माझी विनंती असेल सगळ्यांना. आणि खूप खूप धन्यवाद जैन social फेडरेशनला की त्यांनी आम्हाला हा चान्स दिला आहे. Thank you so much. पूर्ण लोढा फॅमिलीकडून thank you so much.
Latest बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.